मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्रांनो. आम्ही आज फर्स्ट टाईम व्लॉग बनवतो आहे. खूप दिवसानंतर व्लॉग बनवायला घेतलेला आहे. आणि आम्ही आता घरामधले जे आम्ही जे कोंबड्या पाळतो ते आम्ही आमच्या जाळीमध्ये टाकतो आहे, कारण बाकीच्या टायमाला मुंगूस वगैरे दिवसभर त्या कोंबड्यांना त्रास देतात. त्यामुळे
एक टाका.
मुंगूसने या कोंबड्याचा पाय मोडला आहे, त्यामुळे आम्ही या पिंजरा की बनवला आहे. इथे मोठा शेड बनवला आहे छोटासा कोंबड्याच्या पिल्लं ठेवण्यासाठी. त्यामध्ये या आम्ही कोंबड्या ठेवून देतो.
लहान चुकली आहे.
त्याचबरोबर हे आम्ही आमच्या घराच्या बाजूला छोटंसं एक झाडं लावले आहेत, त्याच्यामध्ये पेरूची झाडं आहेत, त्यात पेरू वगैरे चांगले लागलेले आहेत. शेवग्याची झाडं आहे. हे माझ्या पाठीमागे शेवग्याची झाडं, यांना आम्ही घरगुती शेवगा खाण्यासाठी यूज करतोय. हे पेरूची झाडं आहेत, हे बघा, घरगुती खाण्यासाठी आम्ही पेरू लावलेले आहेत. हे आंब्याची झाडं, पण पूर्णपणे आम्ही त्याची जशी पाहिजे हवी तशी देखभाल करू शकलो नाही अजून. आणि सगळ्यात गोष्ट, ज्या गोष्टीसाठी आम्ही कोंबड्या कोंडून ठेवतो त्याच्यासाठी पण आम्ही ट्रॅप लावून ठेवला आहे.
पण ह्याच्यात अजून मुंगूस भेटलं नाही, त्यामुळे नवीन नवीन लावलेला 2 दिवस झाले याला आणून. बघूया कधी मिळतोय त्याच्यात. तर चला, रानामध्ये बाग लावलेली आहे आंब्याची, म्हणजे छोटी झाडं आहेत, त्याचा मोहर काढायचा आपल्याला. तो मोहर आलेला तो काढायचा आहे. पटकन तेवढं उरकून आपल्याला गावात जायचं आहे. बघा, हे माझ्या पाठीमागे ते टर्की आहेत. अलिशा चल माझ्याबरोबर जाऊन येऊ, आपण येऊन रानातनं जाऊन येऊ पटकन. एकच मिनिटात आलो आम्ही. ह्या रानात आमची बाग आहे. मोहर फक्त बघ कुठल्या कुठल्या झाडांना आहे, आपल्याला मोहर काढायचा आहे. तू ती लाईन घे, मी लाईन घेतो. नाही नाही, एक एक लाईन घे ना, दोन दोन लाईन घे. ही 2 लाईन पकडायची तू, त्या 2 लाईन तू पकड, मी या 2 लाईन पकडतो. मोहर कसं काढायचं माहिती आहे ना? ये दाखवतो तुला, एकदा बघून जा. बघ अलिशा, ये इकडे एकदा. खाली बस. हा समोर आहे तो प्रत्येक झाडाचा काढायचा आपल्याला. बघ, हा शेंड्यातून येतो, इथून असंच काढायचं, कळलं? पटकन 2 लाईनी घेऊन टाक, आपण लगेच निघू. पानं असली तर राहू दे, फक्त मोहर काढ ग.
हां, मोडतो मोहर.
नाही माझ्या दोन्ही पण इकडे आहे, इकडे हाया नुसता कांदा हाया कांदा तो का.
कुठल्या ठिकाणी आहे? आता नको, नंतर काढूया आपण, उद्या काढूया. हां.
अरे उठा बाबा, तो का लय मग दिसते.